नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये 1779 अश्लील फोटो आणि व्हिडिओ, रुपाली चाकणकरांचा दावा. मतदान नाही तर राहुल गांधींच्या डोक्यातील चीप चोरीला गेली, देवेंद्र फडणवीसांचा पलटवार, ते खोटे बोलून पळून जात असल्याचा आरोप. सनातन संस्थेला दहशतवादी म्हणणे भोवले, पृथ्वीराज चव्हाण यांना 10 कोटींची मानहानीची नोटीस, कायदेशीर कारवाईचा इशारा. आणि सांगलीत पोलिसांनी वकिलाला अर्ध्या कपड्यावर घरातून फरफटत नेले, वकिलांचे काम बंद आंदोलन, या घटनेने खळबळ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार हे कालपासून बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. अजितदादा हे काल सायंकाळच्या सुमारास बीडमध्ये डेरेदाखल झाले. रात्री उशिरापर्यंत लोकांची निवेदने स्वीकारल्यानंतर आज भल्या पहाटेच त्यांचा दौरा सुरू झाला. अगदी 5:30 वाजण्याच्या दरम्यानच ते चंपावती क्रीडा मंडळ येथे पोहोचून सर्वांना त्यांनी आश्चर्याचा धक्का दिला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी जिथे विकासाची कामे चालू आहेत तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला स्पष्टपणे ताकीद दिली की कामे चांगली झाली पाहिजेत, नाहीतर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करेल. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवरती लोक तक्रारीवर तक्रारी आणि मागण्यांवर मागण्या करत असल्याचे पाहून अजितदादा यावेळी म्हणाले की आजपर्यंत इथे कोणी काहीच केलं नाही, मी करायला आलो आहे तर इथेही तुम्ही आडवे येतात, माझ्याकडे काय जादूची कांडी आहे का? तुम्ही सर्वजण सोबत राहा, चांगले कामे करू. या दौऱ्यादरम्यान अजितदादांनी चंपावती क्रीडा मंडळ, जिल्हा रुग्णालय, कंकालेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. अजितदादांच्या या दौऱ्यामुळे बीडच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडालेली दिसून येत होती. मात्र दादांचा हा दौरा बीडच्या विकासासाठी खूपच मदतकारक असल्याचे सर्वसामान्य नागरिक सांगत असून दादांनी किमान 8 दिवसाला तरी बीडचा दौरा करावा अशा प्रतिक्रिया सामान्य नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहेत.
तर आता विभागीय निधीमध्ये जसं आता यांनी इथे टाईल्स लावल्या, हे सगळं रिमूव्ह करतोय सर आपण. हे नवीन ॲडिशनल त्यांनी केलं आहे. हे काढतोय सर, हे काढतोय. असंच झालेलं, त्यांनी खूप कलर दिला होता गर्भगृहाला आणि जेव्हा आम्ही सर सगळं कलर.
किल्ले धारूर शहरात व तालुक्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात आज वृक्षारोपण करून लावलेल्या सर्व वृक्षांचे जिओ टॅगिंगही करण्यात आले. या वृक्षाच्या संवर्धनाची जबाबदारी संबंधित एजन्सीने घेतली असून धारूर नगर परिषदेने घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाच्या ठिकाणी उत्कृष्ट नियोजन करत वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न केला. या वृक्षाच्या संवर्धनासाठी त्याला जाळ्याचे कुंपणही लावण्यात आले. तब्बल 13,000 वृक्षांचे रोपण यावेळी करण्यात आले व वृक्ष संवर्धनासाठी कर्मचारीही नेमण्यात आले आहेत. या प्रसंगी तहसीलदार श्रीकांत निळे, मुख्य अधिकारी महेश गायकवाड यांच्यासह पत्रकार अनिल महाजन, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष अतुल शिनगारे, कार्याध्यक्ष ईश्वर खामकर, पत्रकार सूर्यकांत जगताप, पत्रकार सुनील कावळे, सचिन थोरात यांच्यासह धारूर शहरातील विविध सेवाभावी संस्था, माजी सैनिक संघटना, जय किसान गणेश मंडळ, यूथ क्लब, महिला बचत गट, मोरया मित्र मंडळ, विविध शाळा व कॉलेजमधील NSS विभाग व शहरातील नागरिक या वृक्षारोपणात सहभागी झाले होते. तसेच धारूर तालुक्यातही सर्वत्र वृक्षारोपण करण्यात आले असून वृक्ष संवर्धनाची जबाबदारीही सर्वांनी घेतली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक वैशाली पवार मॅडम या सोमवार दिनांक 4/8/2025 रोजी रुजू झाल्या आहेत. त्यानिमित्त काल बुधवार दिनांक 6/8/2025 रोजी त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवाजीराव बोबडे, पप्पू वीर, किरण उडान, अण्णा पाटील बोबडे, भगवानराव आरबड, युवा दर्पण लाईव्हचे घनसावंगी तालुका प्रतिनिधी अंगद बोबडे यांच्यासह गावकरी व मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. महादेव बाबुराव इंगळे वय 34 वर्षे राहणार कळम रोड केज यांनी दिनांक 11/7/2025 रोजी केज पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक 3/7/2025 रोजी रात्री मसाजोग येथील हॉटेल अजिंक्यच्या बाजूस ठेवलेले 3 ड्रमपैकी अंदाजे 1500 किलो वजनाची विद्युत तार अज्ञात चोरांनी चोरून नेल्याप्रकरणी केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनावरून PSI Mahesh Vigne हे दिनांक 6/8/2025 रोजी त्यांच्या पथकासह केज पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय माहिती मिळाली की कनेरवाडी येथील विशाल काळे हा त्याच्याकडील पिकअप वाहनामध्ये चोरी केलेली ॲल्युमिनियम तार विक्री करण्यासाठी रात्रीच्या वेळी केज येथे येणार आहे. माहिती मिळताच LCB टीमने केज साळेगाव रोडवर सदरचे वाहन थांबवून तपासले असता सदर वाहनात ॲल्युमिनियम तारेचे बंडल, डिस्कसह 4 टायर व एक मोठे कटर मिळून आले. वाहन चालक विशाल काळे यास याबाबत विचारले असता त्याने सदरची तार व टायर हे चोरीचे असल्याचे सांगून तो आणि त्याचे इतर 5 साथीदारांनी मिळून त्याच्या पिकअप वाहनाने 3 वेळा विद्युत तार व 1 वेळा मसाजोग येथील बिअर बार फोडून दारू चोरी केली, तसेच युसुफ वडगाव येथून टायर चोरी केले असल्याचे सांगितले. यावरून पोलीस ठाणे केज व युसुफ वडगाव हद्दीत सदर आरोपींनी व त्याच्या साथीदारांनी ॲल्युमिनियम तार चोरीचे एकूण 3, 1 बिअर बार व 1 टायर चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. आरोपीच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेले पिकअप गाडी, 125 किलो ॲल्युमिनियम तार, डिस्कसह 4 टायर व 1 कटर असा एकूण 5,32,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके, PI Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mahesh Vigne, Mahesh Jogdand, Zafar Pathan, Babasaheb Ghodke, Ganesh Marade सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली. राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार हे सध्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी बुधवारी सायंकाळी 5 वाजता बीडमध्ये विविध विभागांच्या मॅरेथॉन बैठका घेतल्या. यावेळी सुरुवातीला ठेवीदारांची बैठक घेतली. ज्ञानराधा, मासाहेब जिजाऊ, साईराम अर्बन यासह अन्य 14 पतसंस्थांचे अध्यक्ष, संचालक मंडळाने मराठवाडा आणि महाराष्ट्रातील हजारो ठेवीदारांच्या कोट्यावधींच्या ठेवी लुबाडल्या. त्या अनुषंगाने डबघाईला आलेल्या पतसंस्थांच्या फरार संचालकांच्या मालमत्ता MPID कायद्यानुसार जप्त करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला यावेळी दिले. ठेवीदारांनी जर आत्महत्या केली तर त्याची चौकशी करून संबंधित पतसंस्थेचे अध्यक्ष व संचालकांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी पोलिसांना दिले. या बैठकीला पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, सहकार आयुक्त तावरे हे उपस्थित होते. ज्ञानराधाच्या अर्चना कुटे आणि फरार संचालकांना अटक करण्यासाठी विशेष पथक नियुक्त करण्याचे पोलिसांना त्यांनी यावेळी आदेश दिले. साईराम राजस्थानी या पतसंस्थांचा MPID प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित असून तो 8 दिवसात निकाली काढण्यात येणार असल्याचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितले. बीडच्या माजलगाव शहरातील बीड रोडवरती मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचत असल्यामुळे नागरिक व व्यापारी यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या प्रकरणी मोहनदादा जगताप यांनी आज दिनांक 7/8/2025 रोजी वैयक्तिक लक्ष घालून माजलगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी निगळ इंजिनियर मारुती गीते यांना सोबत घेऊन प्रत्यक्ष रोडची पाहणी करून यावर तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी पदाधिकारी, नागरिक, व्यापारी, पत्रकार बांधव तसेच माजलगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.